त्या हनुमंताच्या पायानं त्या ठिकाणी ती उदार झालेली महिला त्या ठिकाणी बाजूला निघून असे सुंदर स्वरूप तिला आलेलं आहे. अशी हनुमंताच्या पायाची कीर्ती आहे.
अंतरिक्ष गगनांतरी राहुने बोलत सुंदरी, विजय होऊनी कपी केशरी निरंतरी राम प्रेमे.
ती काय म्हणू लागलेली म्हणजे हनुमंता तू विजय होशील आणि विजय होऊन रामाचं कार्य पूर्ण सिद्धीला नेशील, अशी ती हनुमंताला असं आश्वासन देऊ लागलेले आहे.
कर जोडून या वंदन करून विनवी हनुमान, निविदूत नालिमिनी अप्सरा जान स्वर्गभूषण स्वर्गीचे.
त्या अप्सरेनं हनुमंताचे चरण वंदन केलेलं आहे आणि हनुमंताच्या चरणाला वंदन करून ती स्वर्गाला निघून गेली म्हणतात.
सूर्यप्रभे समविमान करून विचारता गगन, भास्कर सोबून या जान ऋषी आश्रमी विमान पाडिले.
हा, काय झालेलं आहे ती अप्सरा त्या ठिकाणी हनुमंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर वरी स्वर्ग लोकाला निघून गेली आणि तिला आणि सुख समाधान वाटू लागलेलं आहे.
तेने शोभले मुनीश्वर क्रोधा चढले दुर्धरा, न विचारीसी पात्र पात्र कामाचार विचारती.
मग काय झालेलं आहे ती वरी स्वर्गालोकामध्ये गेलेली आहे आणि मोठमोठ्या ऋषीमुनीच्या समोर जाऊन आणि ती अप्सरा पोहोचलेली म्हणतात.
महाग्रह जैसा कोणी येऊन धोंबे दाटुनी, जैसे आली ती धावणी आश्रम लक्षणी पापिनी.
हा, काय झालेलं आहे ती अप्सरा त्या ठिकाणी अशी मोठ्या उत्कृष्ट त्या आणि त्या ऋषीमुनीचे आणि ते आश्रम पाहून धावून गेलेले म्हणतात तिथं.
ग्राहीची धावची ते तू महाग्राही होती, आयुष्याच्या पिले वेगेसी तेने ग्राहत्वासी पावले.
हा, ते अप्सरा पाहून ते ऋषीमुनी अगदी संतुष्ट झालेले आणि आनंदानं त्या अप्सराला बघू लागलेले. तर
त्याची त्याची हवणी चरणागत म्या प्रार्थिले महंत, रवीची म्या केले उद्धत दंडत धरत मज झाला.
हा, काय म्हणू लागलेले ते अप्सरा त्या ऋषीमुनीला सांगू लागलेली, म्हणले म्या आणि हनुमंताचे चरणवंदन केले म्हणून मला ही अशी देवकाया मिळालेली आहे आणि असं माझं शरीर शुद्ध होऊन गेलेलं आहे, अशी ती सांगू लागली.
साधूसी जो करी चलना अथवा करी उद्धतपणा, किंवा करी जो हेळना तत्काळ पतना तो पाले.
हा, काय म्हणू लागले ते म्हणजे साधूचं जर चरण केलं तर त्याला कधी मुक्ती मिळत नाही, साधूला जर शरण गेलं तर मुक्ती मिळाल्याशिवाय राहत नाही. मी साधूच्या पायाचा स्पर्श झाल्यामुळं मला असं शरीर मिळालेलं आहे आणि माझं शरीर मुक्त झालेलं आहे, अशी ती अप्सरा सांगू लागली.
नव्हती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता, जे उपेक्षित साधू संता त्याची खत्ता रोकडी.
आतापर्यंत मी ऐकून होते, आतापर्यंत मला काही समजत नव्हतं, पण आता मला स्वतःला अनुभव झाला. साधूच्या पायाचा स्पर्श झाल्याच्या नंतर काय प्रलाप होतो ते आता मला कळून आलेलं आहे.
भागवत गिरी महाराज हिवरा वाचक.
ऐसे विनविता ऋषी जन ती होनी प्रसन्न, मज दिदले वरदान तुझे उदाहरण हनुमंते.
हा, काय केलेलं आहे? आणि सगळ्या ऋषीने आणि त्या अप्सरेला आशीर्वाद दिला आणि तुझं उदार हनुमंताच्या पायाने झाला, अशी त्या ठिकाणी कथा झालेली आहे.
तू राहोनी जवळासी दर्शी कपींच्या पायासी, स्पर्श होता सज्जनासी तेने उदरसी सत्संगे.
काय म्हणू लागले ऋषी मुनी म्हणले, तू हनुमंताच्या सारख्या आणि महान संताच्या पायानं उदार होतो आणि त्या महान संताच्या पायाचा स्पर्श झाल्यामुळे तुझा उद्धार झालेला आहे, असे ते सांगू लागले.
सत्संग तत्व पायी संसार धरती ते देई, इतर शाप बापुढे काही मुक्त होई जे सत्संगे.
ज्याच्या शरीराला हनुमंतासारख्या संताचा जर स्पर्श झाला तर तेथे कुणी दोष दिला किंवा शाप दिला तरी त्या हनुमंतासारख्या संताच्या पायाचा स्पर्श झाल्यानंतर सगळा जळून भस्म होतो आणि देव कायाच्या शरीराला प्राप्त होती.
तयपासून मी तेत वर्षायुत युत होती मी तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे न्यायी.
त्या टायमाला ती अप्सरा म्हणू लागलेली आहे हनुमंताला, कव्हापासून मी तुमची वाट बघत होते आणि आता बऱ्याच दिवसाला मी ह्या ठिकाणी पडून होते, आता तुम्ही योगायोगानं इथं आलात, तुमच्या पायाचं दर्शन झालं, आता मी मुक्त झाले, अशी ती हनुमंताची स्तुती करू लागली.
जन्म मरणावस्थ मज नाही गा सर्वथ, म्हणून कळकाळ हानून लाता स्वरूप पावले.
आता का म्हणू लागले ती म्हणले, जन्म मरणाच्या खालीवरी कसं होतं म्हणले, किती दिवसाला मी इथं सडत पडलेले होते आणि योगायोगानं तुम्ही आलात म्हणून तुमच्या पायाच्या स्पर्शेने माझा उद्धार झाला हनुमंता, अशी ती अप्सरा हनुमंताची स्तुती गाऊन शरण येऊ लागलेली.
आपुले निज सुख पायी रुपावे सद्गुरु पायी, ते मी लादले सर्वही झाले उत्तरई सर्व क्रम.
का तिला वाटू लागलेलं म्हणले, अशा मोठ्या महात्म्याच्या पायाचा स्पर्श झाल्यामुळं मला हे सगुण रूप आलेलं आहे आणि मला सुंदरपणा मिळालेला आहे, माझा देह उदारून गेलेला आहे, अशी ती अप्सरा गुणगान गाऊ लागलेली हनुमानजी.
सद्गुरूची स्थिती ऐसी सोय अनुभव सुखासी, हेची सावे शिष्यासी ज्ञानधिकासी न करोने.
कसं असतंय, सद्गुरूचा जर अनुभव घ्यायचा झाला तर शिष्या सावध पाहिजे, शिष्याने त्याचा अनुभव घेतला पाहिजे, त्या पद्धतीनं वागलं पाहिजे, गुरुला मानलं पाहिजे, गुरुची आज्ञा पाळली पाहिजे, अशी ती स्तुती करू लागलेली हनुमानजी पुढे.
पित्याचे समस्त वित पुत्र स्वामी तू अंगीकारित, तैसे सद्गुरु सुमस्त समस्त शिष्यक्रमित स्वभावाचे.
कसं शिष्य पाहिजे, कसे गुरु पाहिजे, असा अत्यंत प्रेम पाहिजे गुरुवर शिष्याचा, आणि मग गुरुचा आशीर्वाद मिळतो आणि शिष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. शिष्या गुरुशिवाय बनत नाही, शिष्याला गुरुशिवाय कुठला मार्ग नाही आणि गुरु केल्याशिवाय कुठलं काही येत नाही. आम्हासारख्या येड्या गाबाळ्याचं हे काम नाही, पण या बाप्पा नवघ जबरदस्तीने आम्हाला आणून इथं बसविलेलं आहे.
अशक्त पक्षाची जाती पायी नेने माऊली वाचून काही, मुख पसरुणी सर्वई ग्राम गाई जैलिती.
हा कसं म्हणले, एखाद्या बाळाला किती जरी दुसऱ्या बाजूला खाऊ पिऊ घातलं तरी त्याच्या त्या खाण्यानं त्याला काही परवडत नाही. त्याला आईचंच खाणं लागतं, आईचाच हात मिळवला पाहिजे, आईनंच खाऊ घातला पाहिजे, आईचंच दूध पाहिजे, अशी परिस्थिती, अशी ती अप्सरा त्या ठिकाणी बोलू लागलेली.
येही तैसेची प्रेमितेने श्रोणी आपुले खाणे, सकळ खास बाळका देणे बाळका कारणे अवंचक.
हा बाळाला आईचं जसं खाणं मानतं आणि त्याप्रमाणे दुसऱ्याच्या हातचं काही खाणं बाळाला आवडत नाही किंवा त्यांना त्याचं पोट शांत होत नाही, अशी ती अप्सरा गुण गाऊ लागलेली हनुमानजीचं.
तुची माझा ईश्वर तुची माझा सद्गुरु, मदविन उदार केला साचार तो आहे की.
ही हनुमानजीला म्हणू लागलेली, अरे बाबा म्हणले तूच माझा गुरु, तूच माझा माता पिता आणि तुझ्याच पायानं स्पर्श झाल्यामुळं माझा उद्धार झाला. आता सगळा काय ती आई माता गुरु बंधू सगळा काय ती हनुमानजी तूच, अशी हनुमानजीची स्तुती करू लागलेली.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचून तत्वता, अन नाही सोडविता सत्यवार्ता ही माझी.
हा काय म्हणू लागलेली म्हणली, मारुतीराया कवापासून म्हणले ह्या ठिकाणी मी सडत पडलेले होते, आतापर्यंत मला कुणी या काळाच्या तावडीतून काढलेलं नव्हतं आणि तुझा स्पर्श झाल्यानंतर माझा उद्धार झाला, मी मुक्त झाले, मला सुंदरपणा मिळाला, अशी ती हनुमान रायाची स्तुती करू लागली.
वायकीने के उदरई ब्रह्मांडाने के, तेथे मज सारखी रंके कोण लेखे लेखावी.
मग का म्हणले, ते अप्सरा म्हणू लागली, अरे मारुतीराया म्हणले हजार कोटाचा शेषा तुझ्यासारख्याचा उच्चार करू शकत नाही आणि माझ्यासारख्या येड्या गबाळ्यांना काय उच्चार करावा, अशी ती स्तुती करू करू पुन्हा पुन्हा मारुतीरायाची स्तुती करू लागली.
भवसागरी तारक जंगी तो एकला एक, तुझ वाचून अनेक न दिसे देख त्रिजगती.
का म्हणू लागलेले हनुमानजी, तू म्हणले बहुतारक आहे. बहुतारक म्हणजे सागर ओलांडला, तू मोठमोठे कार्य केले, तुझ्यासारख्या या जगामध्ये मला दुसरा कोणी दिसत नाही बाबा, अशी ती अप्सरा त्या हनुमानची स्तुती करू लागली.
एक जनार्दन रंके अंग पंगो दिन मुके, देखो आहे काय के सत्वर देखे अलिंगी.
हा काय केलेले अशी स्तुती करून आणि त्या मारुतीरायाच्या चरणाला मिठी घालू लागलेली ती अप्सरा, अशी परिस्थिती त्या ठिकाणी अप्सरेची झाली.
नाम एक रूप एक वर्ण सर्व धर्म एक, जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
तू कसाच म्हणले बाबा, तुझं नाम मोठे, तुझं कार्य मोठे, तुझी भक्ती मोठी, तू मोठ्या महात्म्याचा भक्त आहे, तुझ्यासारखा या जगामध्ये दुसरा कुणी मला दिसत नाही, अशी ती स्तुती मांडली त्या अप्सरेने त्या हनुमानजीची.
एक जनार्दन शरण करून अप्सरा सत्वन, सांगो पाय पुढील चिन्ह सावधान परिसावे.
हा जनार्दन जनार्दन स्वामी हा सांगू लागलेत म्हणजे आता पुढच्या आद्यामध्ये चांगली कथा आहे, चांगले वक्ते, चांगले सांगणार वाचणार सूचक चांगले मिळतील आणि चांगल्या पद्धतीचं वाचन ऐकायला मिळेल तुम्हाला.
सज्जनांचा स्वभाव पूर्ण दीनदयाळू चातक गण, अनाथासी देखता जाण घेती धावण उचलोनी.
म्हणजे सज्जनाचं कसं असतं म्हणजे सज्जनाचे शब्द अमृतापेक्षा गोड असते आणि पामाराचे शब्द असे आंबट असते.
तोफावाले तोफा घेऊन झाले, तोफा तोफावाले अध्याय संपत आलेला आहे.
अशी परिस्थिती म्हणजे नाथ महाराज ह्या आद्यामध्ये सगळं समाप्त झालं. पुढील आता आद्यामध्ये चांगली कथा ऐकायला भेटल असे नाथ महाराज बोलू लागलेले.
गोड लागे निज मानसी ते वाचोने सौगोत्रशी, नेदोनी श्री पुत्रासी अनाथासी अर्पित.
कसं म्हणले, जसं जसं गोड लागेल तसं तसं खात राहावा, तशा पद्धतीचा हा विषय आहे. हा रामायण अति गोड आहे आणि अति रम्य आहे आणि जेवढं ऐकावं तेवढं चांगलं आहे आणि वरचीवर आद्याच्या पुढं आद्या चांगलाच निघत राहतो. कथा आणखी विशेष कथा पुढच्या आद्यामध्ये ऐकायला आपल्याला मिळेल.
या परिमी अनाथ दंद्रे होतो पंडित, एका जनार्दनी तेत केला सनाथ त्रिजगती.
जनार्दन स्वामींना आद्याचा ह्या शेवट ओवीने संपत संपिला आहे आद्या आणि जनार्दन स्वामी आता पुढील आद्याला सुरुवात करतील आणि ते तुम्ही चांगल्या वक्तेकून ऐकावा एवढी मी विनंती करतो. आणि या येड्यामुळे ते दोन शब्द ऐकून घेतले त्याच्याबद्दल माफी मागतो. या बाप्पाने ह्या ठिकाणी आणून बसविलं, आम्ही काही ह्या कामाचे माणसं नाही.
आले अप्सरा उदाहरण, पुढे काळ नेमीचे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे.
आता काय होईल पुढच्या अध्यायामध्ये? हे मारुतीरायाला ह्या काळनेमीनं भरपूर ताप दिलेला होता. साधूचं सोंग घेतलेलं होतं, गोड बोलून फसवायचा प्रयत्न केलेला होता. आता ह्या अध्यायामध्ये काळनेमीचं मला वाटतं काळनेमीचं काहीतरी भानगडी मारुतीराया केल्याशिवाय ते परत येणार नाहीत. ते काम करून काळनेमीचा संप ह्या अध्यायामध्ये होऊन जाईल, अशी कथा नाथ महाराजांनी या ठिकाणी कथून ठेवलेली आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे कथा आहे अप्सरा उद्धरण नाम पंचोध्याय नमः.
पुढील वाचक तात्याभाऊ मुंडे महाराज चारदरी व बाबासाहेब महाराज चोरे जीवाची वाडी सूचक. तोफावाले तोफा अध्याय संपल्यावर तोफ लावली पाहिजे.